नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Watch with Mayur आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी Mayur तुमचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहे त्र्यंबकेश्वर इथलंच एक दुसरं ठिकाण आहे जे पण अगदी महत्त्वाचं मानलं आहे, Neel Parvat. आपल्याला नील पर्वतावर जायला साधारण नाशिकवरून अर्धा ते पाऊण तास लागतो. सो त्यामुळे मी बाईक प्रेफर करतो नेहमी जायला, बाईक किंवा कार. बसनेही जाऊ शकता पण बाईक प्रेफर करतो, रस्ते थोडे वळणाचे त्याच्यामुळं. मंडळी, साधारण दोन दिवस काढून तुम्ही त्र्यंबकेश्वर पाहायला आला असाल तर इथं ज इथं असणारी सर्व ठिकाणे ना तुम्ही अगदी सहज पाहू शकता. ही ठिकाणे पाहण्यासाठी कुठं पायी तर कुठं भाड्याने गाडी मिळण्याची देखील सोय आहे. काही जर महत्त्वाचे दिवस सोडले तर तुमचा महागाचा प्रवास देखील अगदी सोपा होऊ शकतो. आणि राहण्याची देखील इथं उत्तम सोय आहे, धर्मशाळा आहे, हॉटेल्स आहे वगैरे सर्व आहे. नील पर्वतावर तुम्ही एकदा टेकडीपर्यंत, पूर्ण टेकडीपर्यंत वरती गेले तर तुम्हाला अखंड त्र्यंबकेश्वर गावाचं निसर्गमय दृश्य अगदी सहज तुम्ही पाहू शकता. मंडळी, इथं आज आपण पायी जाणार आहोत, म्हणजे टेकडीपर्यंत तर जाणार आहोत बाईकवर, पण तिथून पुढं ज्या पायऱ्या लागणार आहे त्या पायऱ्यांवरून आपण वरती चढत जाणार आहोत. ओके, वर मंदिरापर्यंत जायला पायऱ्या दोन एकशे पायऱ्या चढून जावं लागतात. इथले मंदिरं पाहायला साधारण एक तास आणि परत उतरायला साधारण पंधरा मिनटं, जेणेकरून दोन ते पावणे दोन तासात आपण पूर्ण मंदिर परिसर बघून खाली उतरून त्र्यंबक गावात येऊ शकतो. जेणेकरून या नील पर्वतावर खूप सारे मंदिरं आहेत आणि वाल्मिकी ऋषींच्या रामायणात आपल्याला सर्वात आवडणारे जे पात्र आहेत ते म्हणजे आपल्या मारुतीचं, बजरंगबलींचं, हनुमंतरायाचं. समस्त हिंदूजनांचा पहिला सुपर हिरो आहे बॉस. हनुमानाचा जन्म अंजनेरी इथला. अंजनेरी हे ठिकाणसुद्धा त्र्यंबकेश्वरपासून अगदी जवळ आहे. याच हनुमंतरायांची आई अंजनेरी यांचं नील पर्वतावर एक मंदिर आहे. इतरही भरपूर मंदिर आहे नील पर्वतावर, जेणेकरून मातंबा देवी माता, निळकंठेश्वराचं मंदिर आहे, सद्गुरू दत्तात्रय यांचं मंदिर आहे आणि हे मंदिर इथली प्रमुख आकर्षण.
मंडळी, सद्गुरू दत्तात्रयांचा जन्म इथंच झाला असावा ही एक दंतकथा इथल्या समाजात रूढ आहे. त्याचप्रमाणे बिलकेश्वर आणि परशुराम हे मंदिर देखील नील नील पर्वतावर खूप प्रसिद्ध आहे बरं का. मंडळी, मागचा जो दोन हजार पंधराला कुंभमेळा झालेला होता तर त्या कुंभमेळ्यामध्ये या पर्वतावर एकशे एक्कावन्न फुटांचा त्रिशूळ बसवण्यात आलेला आहे, जो उंचीच्या मानानं साधारण भारताचा एकमेव त्रिशूळ असावा. मंडळी, आपल्याला स सर्वांना माहीत आहे की बारा वर्षामध्ये त्र्यंबकेश्वराला जो सिंहस्थ कुंभमेळा भारतात असतो त्यामध्ये भारतातून अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात त्र्यंबकेश्वराला आणि नाशिकला. तर त्यामध्ये येणारं सर्वात प्रमुख आकर्षण म्हणजे नागासाधू नागासाधू या पंथांचे लोक, अजून नाथपंथी लोक, नागपंथी लोक. आणि मंडळी, त्यापैकी नील पर्वतावर दशनामी पंचायती नागा गोसावी पंथांचा मठ आहे आणि त्यांचा आखाडा देखील आहे. इथं इथं झालेल्या सभामंडपाच्या छतावर एक सुंदर अशी शिवलिंगाची प्रतिमा उभारली गेलेली आहे, जी अत्यंत आकर्षक आहे. एकदा तुम्ही बघूनच यायला पाहिजे मित्रांनो. आणि मित्रांनो, या नील पर्वतावर तुम्हाला एक विशिष्ट अशी ऊर्जा जाणवते, एक विशिष्ट अशी पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते, जी महादेव महादेवाचं प्रेझेन्स फील करवते की तुम्ही इथं एकदा यायलाच पाहिजे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एक वैशिष्ट्य आहे इथल्या मे इथल्या मंदिरांचं, जेणेकरून या मंदिराला सुशोभित करण्याला वापरले जाणारी जी रंगसंगती आहे, म्हणजे कलरिंग कलर्स वगैरे आहे या मंदिराचे, खूप खूप ॲट्रॅक्टिव्ह आहेत मित्रांनो. या रंगसंगतीचे विशिष्ट चैतन्य या मंदिराला आणि या ठिकाणाला लाभते. या मंदिराच्या प्रत्येक मंदिरावर एक विशिष्ट रंगभूमी दिलेली आहे मित्रांनो. मी तर म्हणतो त्र्यंबकेश्वराला जा, त्या मंदिरात मित्रांनो, इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे इथल्या प्रत्येक मंदिराला सुशोभित करण्यासाठी वापरली गेलेली रंगसंगती. म्हणजे कसं माहिती आहे का की परिसरात आपण आहे ना रंगसंगतीने विशिष्ट चैतन्य लाभलेले आहे. म्हणजे मंदिरांना दिलेले जे रंग आहे अगदी एकदम तिथं बघितल्या बघितल्या असं एकदम मन प्रसन्न होऊन जातं. मी तर म्हणतो त्र्यंबकेश्वराला जाणाऱ्या प्रत्येक भाविकांनी या नील पर्वतावर नक्की यावं आणि हे चैतन्य आजमावं आणि अनुभवावं. चैतन्य खूप सुंदर आहे मित्रांनो. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? वाट तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच अजून माहितीसाठी.